nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सध्या हे वाक्य नाशिकच्या प्रत्येक गुंडांच्या ओठावर आहे. गुंड छोटा असो, मोठा असो, तो सत्ताधारी पक्षातला असो की विरोधातला असो, गुन्हा केला तर त्याची जेलबारी फिक्स, तेही वाजत गाजत शाही लवाजम्यात. नाशिक शहर पोलीस आणि नाशिक ग्रामीण पोलीस सध्या ॲक्शन मोडवर पाहायला मिळत आहेत. गुन्हेगारी रील स्टार, रोड रोमियो, तळीराम कायद्याचं उल्लंघन केलं तर त्याची वाजत गाजत वरात पोलीस ठाण्याच्या दिशेनं निघणारच. देवभूमी म्हणून ओळखलं जाणारं नाशिक गुंडगिरी, भाईगिरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. अवघ्या 9 महिन्यात नाशिक शहरात तब्बल 46 खुनांच्या घटना घडल्या. सोशल मीडियावर सरेआम गुन्हेगारीच्या रील्स टाकल्या जात होत्या. गल्लोगल्ली भाईगिरीचा सुळसुळाट माजला होता. सत्ताधाऱ्यांचा राज आश्रय घेऊन मोठमोठ्या गुन्हेगारांचा हाहाकार माजत होता. मग काय, नाशिक पोलिसांनी आता माझी सटकली म्हणत सिंगम स्टाईलनं गुन्हेगारांना धडा शिकवायला सुरुवात केली. नाशिक शहरापाठोपाठ नाशिक ग्रामीण पोलीसही ॲक्शन मोडवर आली. मालेगावात सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवला. शहरातनं तलवार घेऊन रील शूट करणाऱ्यांची शहरातनं धिंड काढण्यात आली. नाशिक पोलिसांचा हा सिंगम पॅटर्न राज्यभर चांगलाच गाजतोय आणि गुन्हेगारांची झोप उडवतोय. पोलिसांच्या या ॲक्शन मोडमुळं जिल्ह्यातील नागरिकांकडून चांगलंच कौतुक होतंय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केलंय, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. विनाकारण कोणी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला तर नाशिक पोलीस त्याला सोडणार नाही. नाशिक पोलिसांच्या या कामगिरीसारखी संपूर्ण महाराष्ट्रात जर पोलिसांकडून कामगिरी झाली तर गुन्हेगारी आणि गुन्हेगारांचा नायनाट व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की कळवा. Special report, Lok Times Marathi, Nashik.